ठीक आहे, आता मग मी हे करतो. पण कोणी पर्सनली म्हणजे फॅमिलीवर बोललं की मग
He messages the trollers.
मी बिलकुल माफ करत नाही. मग मी I will go to the police, I see to it that that person I find out, seek him.
हं, हं, हं. हं.
बाकी ठीक आहे. एक आई आवडलं नाही कोणी बोललं ना मला की तुझा हा सिनेमा मला आवडला नाही, I respect your.
असं कोणतं झालंय कोणत्या सिनेमाबाबत?
हो ना, पण होतं की त्याला मी काही त्याला मी नाही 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 मला कोणी पिक्चरबद्दल चांगलं वाईट काय बोललेलं मला ती I accepted.
असं स्पेसिफिक कोणतं? कारण मला तर आवडलेले बरेच तुमचे बरेच सिनेमे आहेत. हां. हां.
पण जेव्हा पर्सनल होतात ना, बरं पर्सनल माझ्याशी झाले तरी पण मी ॲक्सेप्ट करेन. पण मी कोणालाही माझ्या आईला, माझ्या मुलांना त्यात आणायचा अधिकार देत नाही. मग I will go, म्हणजे मी टोकाचा जातो. बाकी मी खरं मला प्रत्येकाला उत्तर द्यायला आवडेल पर्सनली, चिडून नाही की तुझा प्रश्न आहे ना, मी तुला उत्तर देतो तुला ज्या भाषेत पाहिजे त्या.
हं, हं. हं.
पण मग मेधा म्हणते जाऊ दे, म्हणजे हे कंट्रोल करतात म्हणून. पण म्हणजे मुलांवर, आईवर, माझ्या आईचा आणि तुझं काही तिने तुझं मग घोडं मारलेलं नाही, माझ्या वडिलांनी तुझं काही घोडं मारलेलं नाही, माझ्या मुलांनी तुझं काही घोडं मारलं, त्यांना ह्या संभाषणात आणू नकोस. हे बाकी तुम्ही पिक्चर आवडला नाही आवडला, I respect your, म्हणजे मी कदाचित मला चांगल्या याने मांडलं तर मला त्याचा फायदा होईल पुढच्या सिनेमासाठी. Healthy trolling is always accepted, म्हणजे मला आवडेल ते, पण पर्सनली नाही. मी आणि पर्सनल म्हणजे घरच्यांवर तर जाऊच नाही. मी खूप फिअर्सली प्रोटेक्टिव्ह आहे माझ्या मुलांबद्दल, बायकोबद्दल आणि आईवडिलांबद्दल. मग मी I go to any level to find CQ.